DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सासऱ्यांचं व जिवलग मित्रांचं निधन झाल्यानं आमदार महेश लांडगे यांचं वाढदिवस सेलिब्रेशन होणार नाही. भोसरी येथील हिरामण वसंतराव गोडसे वयवर्ष 76 यांचं नुकतंच निधन झालं. स्वर्गीय गोडसे हे आमदार महेश लांडगे यांचे सासरे, त्यामुळे यावर्षी वाढदिवस सेलिब्रेशन होणार नाही याची भाजप आणि महायुतीचे पदाधिकारी, सहकारी आणि हितचिंतकांना नोंद घ्यावी अशी माहिती भाजपाचे माजी प्रसिद्धी प्रमुख संजय पटणी यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत आमदार महेश लांडगे यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केली. त्यामुळे भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि लांडगे यांच्या मित्रपरिवारामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. प्रतिवर्षी दिनांक 27 नोव्हेंबर रोजी आमदार लांडगे यांचा वाढदिवस थाटामाटात साजरा केला जातो. भोसरी येथील गावजत्रा मैदानावर भव्य अभिष्ट चिंतन सोहळा होतो. मात्र यावर्षी आमदार लांडगे यांचे सासरे हिरामण गोडसे यांचं निधन झालंय. शिवांजली सखी मंचच्या सर्वेसर्वा पूजा लांडगे यांचे ते वडील होते. त्यामुळे लांडगे व गोडसे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. तसेच आमदार महेश लांडगे यांचा अत्यंत विश्वासू आणि जुना सहकारी दीपक पवार यांचं आकस्मिक निधन झालंय. निगडी येथील दीपक नायर यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं ऐन निवडणुकीच्या काळात निधन झालं. त्यामुळे यावर्षी वाढदिवस साजरा करण्यात येणार नाही. आमदार महेश लांडगे यांचे सासरे गोडसे आणि लांडगे कुटुंबातील मार्गदर्शक स्वर्गीय हिरामण गोडसे यांचे नुकतंच निधन झाले. तसेच आमदार लांडगे यांचे दोन सहकारी स्वर्गीय दीपक पवार आणि स्वर्गीय दीपक नायर यांचा आकस्मिक मृत्यू झालाय. त्यामुळे आमदार लांडगे यांचा वाढदिवस आनंदोत्सव किंवा अभिष्ट चिंतन सोहळा होणार नाही. सर्व पक्षीय सहकारी मित्रपरिवार यांनी शुभेच्छा कार्यक्रम ठेवू नये असं आवाहन करत आहोत, अशी प्रतिक्रिया संजय पटनी, माननीय प्रसिद्धी प्रमुख भाजपा यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.